5 दिवसामध्ये जर तुम्हाला 3 किलो वजन कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. काय करायचंय, 5 दिवसाचा छान diet घ्यायचा आहे आणि आपलं 3 किलो वजन कमी करायचं आहे. इतका छान diet आहे ना की, कारण की मी मागे खूप दिवसापूर्वी एक 3 दिवसाचा व्हिडिओ म्हणजे 3 दिवसाचा diet चा व्हिडिओ टाकला होता. त्याच्यावरती मला इतके छान छान कमेंट येत आहेत ना की हा आमचं वेट कमी झालं वगैरे. कारण की मी माझ्या स्टुडंटला पण तो diet देते, तर त्यांचं पण कोणाचं 2 किलो होत असतं, कोणाचं 1.5 किलो असतं, फक्त 3 दिवसामध्ये. हा, तर मी विचार केलेला आहे की आता हा 5 दिवसाचा diet आहे ना, हा अगदी परफेक्ट घेऊन आलेली तुमच्यासाठी खास करून स्पेशली, की 5 दिवसाच्या diet मध्येच आपलं 3 किलो वजन कमी होणार आहे. आता 5 दिवसाचा diet म्हटल्यावर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा diet असेल, तिसऱ्या दिवशी म्हणजे असं 5 दिवसाचा diet असेल. वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. diet संपल्याच्या नंतर 5 दिवसाचा 6व्या दिवशी आपल्याला काय खायचं आहे, 7व्या दिवशी आपल्याला काय खायचं आहे ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघायचा आहे, चांगलं व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. कसं आहे, सोपा खूप आहे, कठीण नाहीये. असं नाही की आता हे diet म्हटलं आता काय खायचं आणि काय, असं अजिबातच नाही. जे पण आहे ते आपल्या घरामधलंच आहे, पण मी जी पद्धत सांगेल ना तीच पद्धत तुम्हाला फॉलो करायची आणि रिझल्ट तुम्हाला आज हा व्हिडिओ बघताय, उद्यापासून तुम्ही स्टार्ट करा आणि 6व्या दिवशी माझ्या ह्याच व्हिडिओवरती येऊन तुम्ही कमेंट कराल की हा आमचं इतकं वेट कमी झालं. पहिल्या दिवशी तुम्ही वेट करून यायचं आणि 6व्या दिवशी परत वेट करायचं. तुम्हाला रिझल्ट बघा कसा भेटतो फास्टमध्ये, गॅरंटीने सांगते. हा व्हिडिओ खूप स्पेशल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तर तुम्हाला लास्टपर्यंत बघायचंच आहे. 7 दिवस आपल्याला कोणता diet फॉलो करायचा आहे. 7 दिवस diet नाही, ॲक्च्युली 5 दिवसाचा diet आहे. 6व्या आणि 7व्या दिवशी आपण काय खायचंय, म्हणजे 5 दिवस एवढा छान diet केला आणि मग आपल्याला 6व्या 7व्या दिवशी काय खाऊ शकतो आपण त्याच्यासाठी तर तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. तर सर्वप्रथम करायचं काय आपल्याला, सर्वप्रथम आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. diet फॉलो करतोय म्हटलं ना, तर आता जर तुम्ही एवढा कडक diet फॉलो करताय किंवा घरगुती diet आहे हा, असं काही बाहेरचं प्रोडक्ट नाही आहे, तरी देखील तुम्ही बाहेरचं जंक फूड खात असाल ते 5 दिवस खायचं नाही आहे. तुम्ही जर ऑइली पदार्थ खात असाल ते पण खायचे नाही आहेत. तुम्ही जर दुपारची खूप जास्त झोप घेत असाल ती पण घ्यायची नाही आहे. आणि तुम्हाला जर पाणी कमी पिण्याची सवय असेल तर ती तुम्हाला वाढवायची, पाणी जास्त प्यायचं आहे, म्हणजेच जास्त म्हणजे 3 ते 3.5 लिटर ॲटलिस्ट पोटामध्ये पाणी गेलं पाहिजे. आणि चांगली रात्रीची 7 ते 8 तासाची झोप घ्यायची, ॲटलिस्ट 7 तासाची तरी. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. जस्ट हा diet आपल्याला चालू करायचा. आता करायचं काय, सर्वप्रथम सोपं सोपं सांगत राहते, फक्त तुम्हाला फक्त रिझल्ट हा भेटणारच आहे. आता करायचं काय, सकाळी पहिल्या दिवसाचा diet आहे, सकाळी आपण उठलोय नॉर्मली जसं उठतो तसं. आणि पहिले सांगते, या diet मध्ये तुम्हाला वर्कआउट, एक्सरसाइज या गोष्टी नाही जमत आहे ना, तुम्ही हा diet फॉलो करू शकता. आणि कोणी नाही करू शकत हा diet तो पण सांगते पहिले व्हिडिओ चालू आपला रेस दिवस चालू करायच्या अगोदर. जर तुम्हाला शुगरचा प्रॉब्लेम, बीपीचा प्रॉब्लेम असे काही इश्यू आहेत, तुम्हाला जेवण टायमावरती लागतं तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करा. जे नॉर्मल आहेत आपल्यासारखे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ परफेक्ट आहे.
तर कारण की व्हिडिओवरती कमेंट येतात की मग आम्हाला हा प्रॉब्लेम आहे, आम्ही करायचं की नाही वगैरे वगैरे. म्हणजे ज्यांना टायमावरती जेवण लागतं ना त्यांनी हा व्हिडिओ स्किप करावा किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्ही हा डाएट घेऊ शकता. याच्यामध्ये पण जेवण वगैरे आहे असं काही नाही की उपाशी राहायचं म्हणून विचार बोलते. तर आपल्याला करायचं काय, इथे सकाळी उठलोय आपण, जस्ट नॉर्मली उठतो आपण तसं उठलोय आणि मस्त छान. आता उठल्याबरोबर काय करायचंय, तर आपल्याला 5 दिवसाच्या ड्रिंक्स सेम असणार आहेत. आता गरमीचा थोडासा टाईम असतो किंवा थंडीमध्ये देखील आपल्याला 5 दिवसाच्या डाएटमध्ये आपल्याला एकच ड्रिंक वापरायची आहे. ती कोणती, तर आपल्याला नॉर्मली आपल्याला बडीशोपची ड्रिंक वापरायची. आता बडीशोपची ड्रिंक आपल्याला कशी वापरायची आहे, एक ग्लास गरम पाणी घ्यायचं, सकाळी एक ग्लास गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून बडीशोप घालायची आहे. बस नॉर्मली आपण बडीशोप एक बॉईल आलं त्याला आणि पाणी गरम झाले, आपण ग्लासमध्ये ते ट्रान्सफर करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 2-3 थेंब लिंबाचे घालायचे सकाळी. हां, आणि हे आपल्याला 5 दिवस कंटिन्यूस करायचं. जस्ट हीच ड्रिंक आपल्याला 5 दिवस ठेवायची आहे. खूप जास्त चांगला रिझल्ट भेटतो आपल्याला ह्या ड्रिंकनी पोट साफ होण्यासाठी. जर तुमचा गॅस वगैरे बनत असेल, कारण की स्पाउट असणार आहे आपल्या डाएटमध्ये वगैरे वगैरे, जो पण डाएट घेतो आपण, तर तुम्हाला ही ड्रिंक फायदा करेल आणि तुमचे फॅट कमी होण्यासाठी पण तुम्हाला मदत करेल. आणि जर तुम्ही बडीशोपची ड्रिंक घेताय तर तुमच्या माउथ फ्रेशनेससाठी आपण वापरतोच, तर तुम्ही राहणार, म्हणून ही ड्रिंक आपल्याला घ्यायची आहे. बस नॉर्मली एक ग्लास गरम पाणी, त्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून बडीशोप घालायची, गरम करायचं सगळं एकत्र न गाळताच बडीशोप आपण अशीच ट्रान्सफर करून जसं पाणी पितोय आपलं गरम आणि बडीशोप दाताखाली चावून घ्यायचे, बस त्याच्यात लिंबूचे थेंब 2-3 घालायचे. ही झाली ड्रिंक. आता तुम्हाला एक्सरसाइज डाएट ह्या म्हणजे एक्सरसाइज रनिंग वॉकिंग ह्या नाही करायचंय, ॲक्टिव्ह राहायचं आहे ना आपल्याला 5 दिवस, तर तुम्ही नॉर्मली अर्धा तास चालून या किंवा 15-20 मिनिटं तरी चालून या. ठीक आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला आता नाश्त्याचा टाईम येतो. तर पहिल्या दिवशी आपल्याला घ्यायचा आहे, तर पहिल्या दिवशी आपल्याला डाएट कोणता घ्यायचा आहे, तर पहिल्या दिवशी आपल्याला फक्त आणि फक्त लिक्विड आहार घ्यायचा आहे. तर का, कारण की आपण पहिल्या दिवशी डाएट चालू करतोय, तर त्याच्या आदल्या दिवशी आपण छान जेवण झालेलं आहे ना आपलं, मग आपल्याला दुसऱ्या दिवशी एवढी काही क्रेविंग नाही होणार आहे, म्हणून आपल्याला लिक्विड डाएट घ्यायचा आहे. तर लिक्विड डाएटमध्ये आपण काय घेऊ शकतो, तर सकाळी आपल्याला एक ग्लास इथे स्मूदी बनवायची आहे. तुम्ही फळांचा ज्यूस बनवू शकता किंवा तुम्ही इथे एखादा सूप बनवू शकता, व्हेजिटेबल्स, तुम्ही ओट्सचं सूप बनवू शकता किंवा पतलं वरण, असं काय पण तुम्ही सकाळी जे पण तुम्हाला मोस्टली पटकन बनताना तुम्ही ते बनवू शकता. थोडंसं तुम्ही ॲपलचं एक ज्यूस बनवू शकता नॉर्मली, एवढं एक ग्लास भरून तुम्हाला ते घ्यायचं आहे. तर नॉर्मली ज्यूस म्हणजे त्याच्यामध्ये साखर वगैरे या गोष्टी नाही येणार आहेत, त्याच्यामध्ये जस्ट तुम्ही थोडंसं दूध जरी घातलं तरी ठीक आहे. ठीक आहे, तुम्हाला खूपच क्रेविंग होते गोड खाण्याची, तुम्ही थोडंसं गोड त्याच्यामध्ये वापरायचं, जास्त नाही. आता हे आपण एक ग्लास भरून हे घ्यायचं आहे सकाळी. आणि दुपारी आपल्याला काय करायचं आहे, तर दुपारी आपल्याला मस्त व्हेजिटेबल्स घालून मस्त सूप बनवायचं आहे आणि ते घ्यायचं आहे एक ग्लास किंवा एक वाटी बोलू शकतो आपण त्याला मोठी, आणि त्याच्यासोबत एक ग्लास ताक घ्यायचा आहे.
परत संध्याकाळी तुम्हाला 4 वाजता क्रेविंग होते तेव्हा तुम्हाला एक ग्लास ताक घ्यायचा आहे आणि परत रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. तर आता हे सूप कसं तुम्ही व्हेजिटेबल्स घालून जसं दुपारी बनवलं होतं तसं सूप तुम्ही इथे घेऊ शकता किंवा एक नॉर्मली आपली डाळ वरण वगैरे असतं घरामध्ये बनलेलं, मुगाचं वरण, तुरीचं वरण, ते पण तुम्ही एक वाटी इथे घेऊ शकता. जस्ट हा झाला पहिला दिवस. आणि इथे जेव्हा जेव्हा तुम्हाला क्रेविंग होते ना काहीतरी खाण्याची, काहीतरी भूक लागले भूक लागले, पटकन 2 ग्लास पाणी पिऊन घ्यायचं. एवढा पहिला दिवस आपला घालवायचा आहे. संध्याकाळी आता संध्याकाळपर्यंतचं जेवण झालं आपला टाईम तुम्ही तुमच्या हिशोबाने मॅनेज करू शकता, कोणता टाईम ठेवायचा आहे तुम्हाला तो. आणि आता संध्याकाळी झोपायच्या अगोदर शतपावली करून आला असाल, नाहीतर नसेलही केली, तुम्हाला भूक लागली काहीतरी झोप येत नाही, हळदीचं एक अर्धा कप हळदीचं दूध तुम्ही इथे बनवून पिऊ शकता. आता हे हळदीचं दूध पिल्याच्या नंतर काय होणार आहे तर आपल्याला छान झोप येणार आहे. अजूनही तुम्हाला झोप येत नाही तर तुम्ही इथे काय करू शकता, तर तुम्ही इथे थोडंसं जायफळ किसून तुम्ही दुधामध्ये घालू शकता, छान झोप लागणार आहे निवांत आपल्याला. आता हे झोप लागायच्या अगोदर काय करायचं, जी सकाळी आपण ड्रिंक बनवली होती ना बडीशोपची, तर त्याच्यामध्ये लिंबू ॲड केलं होतं. संध्याकाळी आपल्याला ते लिंबू ॲड न करता आपल्याला नॉर्मलीच ड्रिंक बनवायची आणि बिना लिंबूचे थेंब त्याच्यामध्ये घालता आपल्याला ती ड्रिंक तशीच घ्यायची, जशी सकाळी बनवली होती तशी, फक्त त्याच्यामधलं लिंबू स्किप करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही झोपायला जाताय, जसं सांगितलं तसं अर्धा कप दूध घ्यायचं, हळद टाकून मस्त थोडंसं जायफळ त्याच्यामध्ये किसून तुम्ही घालू शकता, म्हणजे आपल्याला शांत झोप लागेल. जस्ट हा झाला पहिल्या दिवसाचा diet. आता दुसऱ्या दिवशी काय diet घ्यायचा, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही मस्त स्प्राऊट घ्यायचे आहेत. आदल्या दिवशी भिजत टाकायचे आहेत. तुम्हाला दिवसभर कोणते स्प्राऊट खायचे आहेत, तुम्ही काळे चणे घेऊ शकता, मटकी घेऊ शकता आणि मूग देखील घेऊ शकता. हे 3 टायमाचे पदार्थ आपल्याला ठेवायचे आहेत. तर सकाळी नाश्त्यामध्ये जर तुम्ही काळे चणे घेतलेले आहेत तर दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला मुगाची सातळ किंवा मुगाची उसळ बनवू शकता. आणि रात्री झोपताना तुम्ही मटकी किंवा मूग पण काय पण तुम्ही असं ॲडजस्ट करू शकता. मूग जर तुम्हाला मूगच खायचे दिवसभर तुम्ही मूगही खाऊ शकता, पण शक्यतो मटकी आणि काळे चणे असतात ना आपले बॉईल चणे केलेले, ते शक्यतो आपल्याला एकच टाईम खायचे आहेत. मूग तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दिवसभर मुगाचा आहार पण घेऊ शकता, म्हणजे 3 टाईम. तर हे झाला आपला पहिल्या दिवसाचा diet सांगितला, असा हा सेम दुसऱ्या दिवसाचा diet. आता रेसिपी काही इथे सांगत नाही आहे, कारण की तुम्ही तुमच्या हिशोबाने स्प्राऊट कसे बनवता, व्हेजिटेबल्स घालून, भाज्या वगैरे जे पण घालून, कांदा टोमॅटो मिरची घालून जसं पण बनवता तसं तुम्ही साध्या सिंपल पद्धतीने बनवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला फक्त आणि फक्त मोड आलेले पदार्थ किंवा म्हणजेच कडधान्यच घ्यायचं आहे. कडधान्यामध्ये तुम्हाला हे 2-4 ऑप्शन आहे. आता तिसऱ्या दिवसाचा diet म्हटलं की तिसऱ्या दिवशी काय घ्यायचं, तर तिसऱ्या दिवशी आपल्याला छान असा बेसन चिला घ्यायचा आहे सकाळी नाश्त्यामध्ये, दुपारी घ्यायचा आहे तुम्हाला ओट्स चिला आणि परत रात्री संध्याकाळी घ्यायचा आहे तुम्हाला बेसन चिला. आता तुम्ही तुमच्या हिशोबाने या बेसन चिला ओट्स चिला बनवू शकता. आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला हाच diet घ्यायचा आहे. सकाळी बेसन चिला घेतला, दुपारी ओट्स चिला घेतला, परत संध्याकाळी तुम्ही बेसन चिला घ्यायचा आहे. पटकन रेसिपी बनते, काहीच तामझाम नाही. मस्त कांदा टोमॅटो घालून आपला चिला त्याचे डोसे बनवू शकतो आरामामध्ये. तिसऱ्या दिवसाचा diet झाल्याच्या नंतर चौथ्या दिवशी काय करायचं आपल्याला, तर चौथ्या दिवशी आपल्याला फक्त आणि फक्त सलाड. तर आपल्याला कसं आता सकाळी आपण नॉर्मली उठलेलो आहे, सगळं जे पण रुटीन आहे पहिल्या दिवशी सांगितलं तसं 5 दिवस कंटिन्युअसली करतोय. आता मग फळांचा जर सलाड आपल्याला खायचं आहे तर काय, तर सकाळी तुम्ही उठून 2 गाजर जे तुम्ही नाश्ता करतो त्या टायमाला तुम्हाला तिथे 2 ते 3 गाजर घ्यायचे, छोटे असतील तर 3-4 असे घेऊ शकता आणि मस्त ती 2-3 गाजर तुम्ही खाऊन घ्यायचे. नाश्ता हा झाला. आता दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला मस्त काकडी, गाजर, टोमॅटो, पत्ता गोबी असं मस्त प्लेट भरून सलाड बनवायचं आहे छान. त्याच्यावरती काळं मीठ तुम्ही स्प्रेड करू शकता, लिंबू स्प्रेड करू शकता आणि एक ग्लास तुम्ही त्याच्यासोबत जिरं टाकलेलं ताक घ्यायचं आहे. हे झालं दुपारचा आपलं. तर हे खायचं आहे चौथ्या दिवशी. आणि रात्रीचं परत आपल्याला इथे 4 किंवा 2 गाजर खायचे आहे. आणि आता हे गाजर खाऊन जरी आपल्याला भूक लागले, कंट्रोल नाही होत आहे ना, तर जसं पहिल्या दिवशी सांगितलं होतं ना, हळदीचं दूध तुम्ही हे कंटिन्युअसली तुम्ही 5 दिवस घेऊ शकता. रात्री झोपताना अर्धा कपच घ्यायचं आहे, असं नाही की ग्लास भरून दूध प्यायचं असं नाही आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही जायफळ जर घातलं तुम्हाला चांगली झोप पण लागेल. हे झालं आपलं चौथ्या दिवसाचा diet. पाचव्या दिवशी आपल्याला घ्यायचं आहे सकाळी आपल्याला लिक्विड आहारामधूनच हे वेगळा पदार्थ की आपल्याला जस्ट आपल्याला सकाळी नाश्त्यामध्ये आपल्याला थोडेसे मुगाचे स्प्राऊट घ्यायचे, एकदम सातळ बनवायची. दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला मुगाची पतली खिचडी बनवायची, ठीक आहे. आणि संध्याकाळी आपल्याला मुगाची वरण घ्यायचे, मुगाची डाळ घ्यायची आहे एक वाटी. आता इथे क्वांटिटी असं नाही की भरपूर क्वांटिटी घ्यायची, जस्ट पहिल्या दिवशी जर तुम्ही एवढा बाउल ठेवलेला आहे ना, तोच बाउल तुम्हाला लास्टपर्यंत 5 दिवसाचा ठेवायचा आहे. प्रत्येक नाश्त्याचा, जेवणाचा आणि जेवणाचा थोडा जास्त ठेवायचा, 2 वाट्या ठेवू शकता आणि रात्रीचा आणि सकाळचा सेम ठेवायचा. तर 5 दिवस आपल्याला हे diet घ्यायचा आहे. पाचव्या दिवशीचा सांगितलं, क्लिअर केला. आता थोडासा हार्ड आहे वाटत असेल खूप जणांना, बापरे 5 दिवस कसं राहायचं बिना चपातीचं बिना भाताचं, पण तुम्हाला खरंच सांगते भूक लागणार नाही, तुम्हाला खूप छान पण वाटेल. थोडंसं असं वाटलं तरी असं पाणी प्यायचं जास्त, थोडंसं जास्त क्रेविंग झालं तर तुम्ही पटकन काकडी गाजर खायचं, हे पदार्थ खायचे, एखादा फळ खायचं, असं तुम्ही इथे करू शकता जर तुमच्याकडनं कंट्रोल नाही होते तर. आणि हळदीचं दूध तुम्ही रात्री झोपताना आवर्जून प्यायचं, जायफळ घालायचं त्याच्यामध्ये, तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर, म्हणजे हेल्थ इश्यू नसतील गरमीचा वगैरे तर. थोडंसं जायफळ घातल्याने मला तरी वाटतं काय होणार नाही. आता हे 5 दिवसाचा diet छान फॉलो केला आहे आपण ना, तर छान आपलं 3 किलो वेट कमी झालं याच्यामध्ये. आता 5 दिवस diet केला, मग आता 6व्या दिवशी बका बका खायचं, आता चपाती भात जे भेटलं ते, तर नाही नाही असं अजिबातच नाही करायचं. कारण की एवढी जर आपण 5 दिवस मेहनत घेतली आहे ना, तर आपल्याला 6व्या दिवशी काय खायचं आहे, तर 6व्या दिवशी आपल्याला पतलंसं वरण, पतलीसी खिचडी, सॉरी पतलीसी जी पण तुम्ही भाजी बनवताय घरामध्ये ती भाजी घ्यायची आहे. आणि तुम्हाला सकाळी नाश्त्यामध्ये तुम्ही घरामध्ये हा ठीक आहे पोहे बनवताय काय बनवताय ते तुम्ही थोडंसं घ्यायचं आहे क्वांटिटीमध्ये. जर तुम्ही रोज एवढा बाऊल घेत होता ना, आता छोटा बाऊल घ्यायचा आपल्याला नाश्त्यामध्ये. आणि दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला भाकरी घ्यायची आहे, ती पण ज्वारीची. रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला भाकरी घ्यायची आहे, ती पण ज्वारीची. म्हणजे सहाव्या दिवशी फक्त आणि फक्त आपल्याला भाकरीचाच वापर करायचा आहे, ज्वारीच्या भाकरीचा. ठीक आहे, भाजी तुम्ही आपण इथे कोणतीही घेऊ शकतो. त्याच्यानंतर आता सहावा दिवस असा गेला आपला, कारण की मग 5 दिवस छान डाएट केलाय तर एकदम पोटामध्ये जर भरम पडलं तर आपल्याला पण ते हेवी होणार आहे आणि आपल्या बॉडीला म्हणजे ते वेगळं फील होणार, पटकन फॅट जमा होण्यासाठी मग ते त्याला हे भेटतं, सपोर्ट भेटतो. म्हणून सहाव्या दिवशी आपल्याला हा डाएट घ्यायचा. मग सातव्या दिवशी काय करायचं, सातव्या दिवशी काय करायचं तर आपल्याला नॉर्मली आपलं जे पण जेवण घरामध्ये सगळ्यांसाठी बनवतोय ना ते खायचं आहे. फक्त ते खाण्याची पद्धत कशी ठेवायची, जर आपण रोज 3 चपात्या खातोय तर तिथे आपल्याला 1.5 किंवा 2च चपात्या घ्यायच्या दुपारच्या जेवणामध्ये. जर 2 चपात्या खाताय तिथे एकच चपाती घ्यायची रात्रीच्या जेवणामध्ये. ह्या गोष्टी सातव्या दिवशी करायच्या, कारण की एकदम आपल्याला असं हेवी पण नाही वाटणार आहे आणि असं लो फील पण नाही वाटणार आहे, म्हणजे आपल्याला एनर्जी पण राहणार आणि चांगलं पण वाटणार. तर तुम्हाला ह्या गोष्टी करायच्याच आहेत त्या का की सातव्या दिवशी पण हा डाएटच घ्यायचा आहे, सहाव्या दिवशी जे सांगितलं तेच घ्यायचं आहे आणि 5 दिवस जे सांगितलं तेच घ्यायचं आहे. बॉडीला ह्या गोष्टीची सवय होऊन जाणार आणि सवय झाली की मग आपण परत वापस तुम्ही 2-3 दिवस ब्रेक घेऊन परत तुम्ही हा 5 दिवसाचा डाएट फॉलो करू शकता. तर हा डाएट नक्कीच फॉलो करा, गॅरंटीने सांगते तुमचं वेट कमी होणारच आहे. आणि कमेंट करून तुम्ही मला सांगालच नंतर. तर पण जी पद्धत सांगितली तीच फॉलो करा आणि सुरुवातीला ज्या गोष्टी सांगितल्या त्याच फॉलो करा, म्हणजेच तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. आणि ते स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तर योगा क्लासेस आहेत माझे, तर तुम्ही एनी टाईम मला कॉल करू शकता आणि क्लासेस पण जॉईन करू शकता. जर तुमच्याकडनं अशी हेवी डाएट नाही होते, तुम्हाला खाण्यावरती कंट्रोल नाही होते, तर तुम्ही क्लासेस जॉईन करून योगा करून छान वेट कमी करू शकता. तर भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.